भिलाणे दिगर मुडावद बेटावद शेतकऱ्यांचे खरेदी विक्री व्यवहार सुरळीत करा, जिल्हाधिकाऱ्यांना शेतकऱ्यांचे निवेदन. शिंदखेडा तालुक्यातील भिलाणे दिगर मुडावद बेटावद येथील शेतकरी हे गेल्या अनेक वर्षापासून पूर्वी परंपरागत पूर्वजांची शेती ही पूर्वी परंपरागत करीत आहेत. येथील भिलाणे दिगर मुडावद बेटावद येथील सर्व शेतकरी हे 12 एकर जमिनीवर शेती करीत आहेत. सदर 12 एकर जमीन ही पूर्वजांची होती आणि ती सर्व शेतकऱ्यांच्या ताब्यात असून या शेतीवर पूर्वी 1990 पूर्वी खरेदी विक्री व्यवहार होत होते, परंतु या जमिनीवर 1960 पासून चुकीचा इनाम वर्ग असा उल्लेख केला गेला असून त्यामुळे या ठिकाणी या शेतकऱ्यांचा खरेदी विक्री व्यवहार हा होत नसल्याने गेल्या 7 ते 8 वर्षापासून हा व्यवहार बंद आहे. सदर शेती खरेदी विक्री व्यवहार लवकरात लवकर ताबडतोब सुरू करावा व शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशी मागणी या ठिकाणी सर्व भिलाणे दिगर मुडावद बेटावद येथील शेतकऱ्यांची निवेदनातून मागणी करण्यात आली. यावेळी भिलाणे दिगर मुडावद बेटावद येथील सर्व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
3 खालसा इनाम वर्ग 3 खालसा.
प्रॉपर्टी रद्द, वक्फ प्रॉपर्टी रद्द. शेतकऱ्यांच्या जमिनीचा हक्क त्यांना, शेतकऱ्यांच्या जमिनीचा हक्क त्यांना रद्द झालाच पाहिजे. इनाम वर्ग 3 शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांच्या खात्यावर, खरेदी विक्री व्यवहार, शेतीचा मूळ मालक शेतकरी हा.
भिलाणे दिगर शिवार इनाम वर्ग 3 चुकीचा लागला तो नष्ट झालाच पाहिजे. खरेदी विक्री व्यवहार चालू व्हायलाच पाहिजे.
शेतकऱ्यांच्या जमीन त्यांना मिळालाच पाहिजे.
भिलाणे दिगर मुडावद पळावद बेटावद सर्व शेतकरी गेल्या 150 वर्षापासून 1200 एकर ही जमीन आहे की जी आमच्या पूर्वजांची होती आणि आज तागायत आमच्या ताब्यातच आहे. पण गेल्या 1960 पासून या जमिनीवर चुकीचा इनाम वर्ग 3 असा उल्लेख केलेला आहे. इनाम वर्ग 3 उल्लेख केल्यामुळे आम्हा शेतकऱ्यांच्या जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार होत नाही. कुणाला काही मुलीचं लग्न असेल, काही आर्थिक अडचण असेल, बँक कर्ज देत नाही, पीक कर्ज देत नाही. याच्या अगोदर आम्हाला खरेदी विक्रीचे व्यवहार 1990 पूर्वी करता यायचे, बँक लोन द्यायची, सगळे व्यवहार सुरळीत चालू होते. पण गेल्या 1990 पासून आमचे खरेदी विक्रीचे व्यवहार थांबवले आहेत.
आमचे शिंदखेडा तालुक्याचे दमदार आमदार माननीय जयकुमार भाऊ रावल, आता आमच्या आमदार साहेबांना धुळे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे. आम्ही सर्व त्यांचे कार्यकर्ते आहोत. शिंदखेडा तालुक्याचे आम्ही जेवढे शेतकरी आहोत, भिलाणे दिगर, मुडावद, पडावद, बेटावद, सगळे आम्ही जयकुमार भाऊंचे कार्यकर्ते आहोत. आता आमच्या भाऊंना मंत्रिपद मिळालेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे शेतकरी आता जागृत झालो आहोत आणि आमचा हक्क मागण्यासाठी आम्ही मंत्री महोदयांच्या आदेशान्वये आदरणीय कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलेलो होतो.
आपलं नाव सांगा ना.
पेशवे काळामध्ये पेशव्यांनी पुण्याचा एका प्रॉपर्टीला जागीरदारला तिथल्या मेंटेनन्स करता भिलाणे दिगरचा रेव्हेन्यूमधून एक चतुर्थांश हिस्सा दिलेला होता. तो 1251 रुपये येतो. त्या आधारावर ते प्रॉपर्टीची मागणी करायला लागले. प्रश्न त्याच्यानंतर चुकीने 1961-62ला चुकीने इनाम वर्ग 3 लागला. त्याचा शासनाचे कोणतीही आदेश नाही, काही नसताना, डपत्रक मंजूर नसताना चुकीने इनाम वर्ग 3 लागला. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना भीती झाली की एका वेळेस आपली ही प्रॉपर्टी चालली जाईल का काय होईल. आणि इनाम वर्ग 3 लागल्यामुळे त्याचे खरेदी विक्री त्याचे व्यवहार शेतकऱ्यांचे बंद पडले. त्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न निर्माण झाला. त्यांना कर्ज मिळत नाही, त्यांची वाटणी होत नाही, त्यांची विक्री होत नाही. त्याच्यामुळे शेतकरी त्याच्यामध्ये अडचणीत आले आणि ती इनाम वर्ग 3 असल्यामुळे शेतकऱ्यांना त्याच्यात भीती निर्माण झाली. म्हणून तो प्रश्न मोठा शेतकऱ्यांचा प्रश्न निर्माण झाला. अशी एकूण जमीन भिलाणे दिगरमधली 303 हेक्टर जमीन आहे आणि त्या शिवारामध्ये 5 गावांचे शेतकरी येतात. भिलाणे दिगर, पडावद, मुळावत, बेटावद, नीम असे 5 गावांच्या शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. एकूण शेतकऱ्यांची संख्या 170 शेतकरी त्याच्यात येतात आणि त्याच्यामुळे तो मोठा प्रश्न निर्माण झाल्यामुळे माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आम्ही ते निवेदन द्यायला आलेलो होतो. त्याचा अहवालसुद्धा प्रांतांनी पाठवलेला आहे. ते शासन स्तरावर ते इनाम वर्ग 3 रद्द करून जर झालं तर शेतकऱ्यांचा त्यात फायदा होईल, शेतकऱ्यांची भीती चालली जाईल आणि चुकीने लागलेला इनाम वर्ग हा रद्द करण्यात येईल, अशी आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे.